ओम पब्लिक स्कूल कुंभोज येथे महिला मुक्ती दिन उत्साहात संपन्न. ओम पब्लिक स्कूल कुंभोज येथे महिला मुक्ती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थ्यांसह शिक्षक व पालकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. कार्यक्रमाची सुरुवात फोटोपूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. ओम पब्लिक स्कूलच्या अध्यापिका अश्विनी माने मॅडम यांनी महिलांच्या हक्कासाठी सुरू असलेल्या चळवळीबाबत माहिती दिली. त्यांनी विद्यार्थ्यांना महिलांच्या सक्षमीकरणाचे महत्त्व पटवून देत त्यासाठी शिक्षणाचे योगदान स्पष्ट केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी महिलांच्या योगदानावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. वेशभूषा, नृत्य, भाषणे, गाणी आणि नाट्य सादरीकरणाच्या माध्यमातून त्यांनी महिलांच्या संघर्ष आणि यशस्वीतेची कहाणी मांडली. मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यांनी आपल्या भाषणात सर्वांना महिलांचा सन्मान करण्याचे आवाहन केले. या निमित्ताने शाळेच्या वतीने समानता व प्रगतीसाठी शिक्षण या विषयावर निबंध व वक्तृत्व स्पर्धाही घेण्यात आली. महिला मुक्ती दिनाच्या निमित्ताने उपस्थितांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी एकत्रित काम करण्याचा निर्धार केला. यावेळी मुख्याध्यापिका अश्विनी माने मॅडम, पद्मश्री कुंडले, अवंती भोसले, प्राजक्ता कांबळे, धनश्री नाडे, स्वप्नाली कोळी, अंकिता पवार आदी शिक्षक स्टाफ उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये समानतेचे मूल्य रुजवण्यासह महिलांच्या अधिकारांबाबत जागृती निर्माण झाली. ओम पब्लिक स्कूलचा या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.